गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणात परशुराम घाटात सातत्याने दरड कोसळण्याच्या घटना घडत असून यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने नव्याने उपाययोजना करण्यासाठी केंद्रीय वाहतूक मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. यावेळी चिपळूण शहरातील पुलाचं काम सुरू असताना झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर एका विद्यार्थ्यावर सळी कोसळल्याने झालेल्या घटनेप्रकरणी संबंधित अधिकारी व ठेकेदारावर यांना सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली.
एक अपघात झाला. एका कॉन्ट्रॅक्टरनी जे हलगर्जीपणामुळे एका माणसाला सळई लागली वरून पडून, 20-25 फुटाची सळई होती आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा आजही चालू आहे.
नाही, म्हणजे कुठल्या कुठल्या काम?
हायवेचंच काम आहे, ब्रिजचं काम चालू आहे.
जो कोसळला होता ना त्या ठिकाणी जे नवीन चालू.
जो मागे ब्रिज कोसळला होता त्याच ठिकाणी काम चालू आहे आणि एक विद्यार्थी कॉलेजचा त्या ठिकाणी जखमी झाला होता आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा सुरू आहे. आजही कशेडी टनलमध्ये सुद्धा गळती सुरू आहे. आता तुम्ही जाताना दिसेलच तुम्हाला पाणी पडतं. तर या संदर्भामध्ये काय केलं जाणार आहे?
नाही साहेब, गळतीच्या बाबतीमध्ये आपण IITचं रिपोर्ट घेतलेला आहे. पहिलं तर गळतीमुळं बोगद्याला धोका काहीच नाही आहे, हे आपण म्हणजे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. दुसरं, थोडंफार जे पाणी येते त्याचं आता ग्राउटिंगची वगैरे कामं आपण सुरू केलीत. थोडं काय होतं आहे, नॅचरल जे काही हे आहे त्यामुळं जरा पाणी वगैरे हा प्रकार होतो आहे आत, तर त्याचं ग्राउटिंग करून आपण पाणी लवकरात लवकर जी गळती आहे ती थांबवतो आहे. पण त्याच्यात पण जे थोडंफार टनलला परमिसेबल लिमिट आहे पाण्या म्हणजे गळतीचं, त्या लिमिटमध्ये आहे. मग आपण काय फार काय त्याला कुठं काय पडझड होईल वगैरे असं नाही आहे विषय, पण तरी जी होती आहे ती गळती लवकर थांबवू. आता राहिला विषय चिपळूणचा, जो काही कॉन्ट्रॅक्टरचा हलगर्जीपणाचा आपण बोलला, तर त्याप्रमाणे आमचे NHC अधिकारी आहेत माझ्याबरोबर. पण कॉन्ट्रॅक्टरला परत एकदा आपण कडक सूचना देऊ किंवा अशा पद्धतीनं नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम त्यांनी करू नये. त्याला जी काय असेल ते समज पण दिली जाईल आणि शक्यतो जो इंजर झाला आहे मुलगा त्याला मदत काही कॉन्ट्रॅक्टरकडनं जी काही देता येईल ती द्यायच्या सूचना पण देऊ.
सर, महत्त्वाचं म्हणजे गणेशोत्सव समोर येतोय आणि कोकणातले ग्रामीण भागात.